माझं चॅनल दादा जूनपासून मोनो आहे. माझ्या लाईव्हची वेळ असते की दहा वाजता रात्री, दुपारी दोन अडीच वाजता. भारी की काय भारी. हा सुनबाई झोपल्या. तुमच्या सुनबाईचं काम लई डेंजर आहे भाऊ. एवढा त्रास देते ना, एवढे त्रास देते ना. उद्या सांगतेच खडसावून, आपल्या सासरी जाऊन करायचं काय करायचं ते. मला त्रास नाही द्यायचा जास्त. आणि आज तर school चा पहिला दिवस होता, जाम राडा केला म्हणे. ते डान्स काय आणि काय काय, बापरे बापरे बापरे. आम्ही टेन्शनमध्ये, पोरगी school मध्ये जाईल का. आणि आमची पोरगी school मध्ये गेली तर आम्हाला ढुंकूनही पाहिलं नाही पोरीनं. मग काय माहिती तिला असं फील झालं की मी कैद्यांच्या बाजूला गेली, कैद्यांमधून बाहेर गेली, की बरं झालं या लोकांनी मला सोडलं. माझ्या मुलीला असंच फील झालं वाटते बहुतेक. नऊ ते साडेबारा शाळेत. त्यात आज चिल्ड्रन्स डे होता. सो चिल्ड्रन्स डेचं ते फंक्शन हे ते जम के एन्जॉय केला तिने, डान्स केलं, खूप काही केलं. सो बापरे बापरे, कोणी पहिल्या दिवशी करतं का असं? मग बाकीचे लेकरं तर नुसते रडण्या पडण्यात दिवस जातो. हां, त्याच्याजवळ जाऊन बसायला लागते. आणि माझी पोरगी झन्न साडेबारा वाजेपर्यंत school मध्ये. सासूबाई गेल्या होत्या सोबत, थांबल्या त्या. ते तिथल्या टीचर म्हणते जावा तुम्ही घरी, तुमची पोरगी बघत नाही तुम्हाला. काय असं ताई, तुमचा चॅनल मोनो झाला असला तरी तुम्ही मम्मा लाडक्या भावांसाठी लाईव्ह घेतात. काही लोक एकदा चॅनल मोनो झाल्यानंतर लाईव्ह बंद. आभारी आहे ताई तुमचे, तुम्ही इतरांना सारख्या नाही, इतरांसारख्या नाही आहे. नक्कीच मी इतरांसारखी नाही आहे भाऊ. हो खरं सांगते, मला बिलकुल वेळ मिळत नाही आहे. आणि जो वेळ मिळतो ना, मला असं वाटतं की मी स्वतःसाठी पण देऊ शकतो, पण तरीही मी त्या वेळातला वेळ काढून लाईव्ह घेते आहे. सो ये इतना इझी नाही आहे भाई. मला इतकी झोप येत होती आता. जस्ट निहारिकाला झोपवलं वीस मिनटं आधी आणि लाईव्हला आली डायरेक्ट. म्हटलं की अर्धा तास का होईना जाऊन येते लाईव्हला. जाम झोप येते, जाम झोप. कारण मी एक तर मला लवकर उठायची सवय नाही आहे आणि आज खूप लवकर उठली होती. खरं आहे हां, राईट भाऊ. हाय अनिल नाईकजी, हाय. मी इथंच हाय. मंगेश गुरवजी हाय.
हां, जेवले. तुम्ही जेवलात की नाही? एक सिक्रेट शेअर करायचं होतं. हां, करा की. भेटली का बेडशीट? मी काय म्हणते, व्हिडिओ कसा वाटला आजचा? पाच मिनटावाला मनीषाताई बरोबरचा. हो बाबा, दुपारचे अनिल नाईक आहात ना तुम्ही? म्हणजे दुपारी पहिल्यांदाच पाहिलं, आता सेकंड टाइम. बीडला आल्यावरती मला नक्की भेटा बरं का. बरं बरं पाटील. ताई साहेब मला ओळखलं ना? हां. ताई, तुझं सगळं शेड्यूल बदललं असेल. हा ना, आम्ही आपले ऋणी आहे. तुम्ही आमच्याबरोबर बोलण्यासाठी आपला बहुमूल्य वेळ काढून आमच्याशी संवाद साधता. You are so great my sister. मग नाईकजी, अनिल नाईकजी, काय जॉब करता तुम्ही? ओके ताई, लाईक डन. कमेंट राहिली वर. बरं बा. ताई, तुझं सगळं शेड्यूल बदललं असेल. हेच ना? तुझ्यावर पडली असेल. काय निहारिका? नाही हो, माझ्यावर नाही पडली. माझी पोरगी लईच खरंच त्रास देते. बहुत रात बीते चलो ले सुधा लो पवन छेड़े छेड़ सरगम मिलोरी सुना दो तुम्हें गीत. ओ लक्ष्मण दादा, एवढ्या पुराण्या जमान्यातले गाणे नका सांगू हो, मला माहीतही नाही आणि मला तर ते साधं मराठी वाचता येऊन नाही राहिलं.